नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की V H N S सीचा खर्च कोणकोणत्या बाबीवर करायचा आहे. त्या दिवशी आपण व्हिडिओमध्ये बघितले की V H N S सीचा ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा समिती आहे, त्याचा जो अबंधित निधी येतो तो कोणकोणत्या बाबीवर आपल्याला नाही खर्च करायचा आहे. तर आज आपण बघणार आहोत तो किती टक्के आणि कोणकोणत्या बाबीवर कसा कसा खर्च करायचा आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर खर्चाचे प्रमाण बघूया. समिती निधी हा फक्त अंगणवाडीमधील बाबींवर खर्च करण्यासाठी नसून तो आरोग्य, पोषण, स्वच्छता व पाणी पुरवठा बाबींवरही खर्च करणे अपेक्षित आहे. समिती निधीच्या खर्चाचे प्रमाण सर्वसाधारणपणे खालीलप्रमाणे आहे. तर आपल्याला आरोग्यावर साठ टक्के खर्च करायचा आहे, पोषणावर वीस टक्के खर्च करायचा आहे, स्वच्छतेवर दहा टक्के खर्च करायचा आहे आणि पाणी पुरवठ्यावर दहा टक्के खर्च करायचा आहे. यात व्यतिरिक्त ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समितीने त्याच्या आवश्यकतेनुसार निर्माण केलेला निर्णय घेऊन निधी खर्च करायचा आहे. तर आपल्याला हा निधी बघा, साठ टक्के आरोग्यावर, पोषणावर वीस टक्के, स्वच्छतेवर दहा टक्के आणि पाणी पुरवठ्यावर दहा टक्के खर्च करायचा आहे. आणि या व्यतिरिक्त जर समितीने आपल्याला एखादा निर्णय घेऊन खर्च करायला लावला तर तो खर्च आपल्याला करायचा आहे. तर आपण अजून पुढे बघूया की कोणत्या कोणत्या प्रकारे आपल्याला आरोग्यावर, पोषण, स्वच्छता आणि पाणी पुरवठ्यावर खर्च करायचा आहे. तर सर्वात आधी बघूया आपण आरोग्यावर. तर आपत्कालीन परिस्थितीत अत्यावश्यक रुग्णास तातडीच्या सेवाची उपलब्धता करून देणे. उदाहरणार्थ संदर्भ से साठी वाहन उपलब्ध नसल्यास गावातील इतर वाहनाची सोय करून देणे व त्यासाठी खर्च ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समितीला निधीमधून करणे. आरोग्य संस्थाच्या कामकाजाबाबत उपलब्ध योजनाबाबतची माहिती होण्यासाठी ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती सदस्यांची आरोग्य संस्थांना भेटी देणे. साथीचे आजार, रक्तदाब, विविध आजार, मासिक पाळी व इतर अशा अनेक बाबींसाठी जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करणे. तर एखादी आपत्कालीन परिस्थिती आहे तर अशा वेळी आपण या निधीचा उपयोग कसा करू शकतो, किंवा एकशे आठची गाडी आपल्याला मिळाली नाही तर अशा वेळी आपण या निधीचा उपयोग करून तातडीने एखादी प्रसूतीची महिला आहे तिला आरोग्यसेवेत दवाखान्यामध्ये पोहोचवण्यासाठी या निधीचा आपण उपयोग करू शकतो. आणि जसे की पी एच सी आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, या ठिकाणी आपण संस्थांना भेटी देण्यासाठी या निधीचा उपयोग करू शकतो. त्यानंतर आहे साथीचे आजार, रक्तदाब, विविध आजार, मासिक पाळी या अशा अनेक बाबींसाठी जनजागृतीपर कार्यक्रम जेव्हा आपण करतो, सभा घेतो, माता सभा, किशोरी सभा आणि इतरही जे कार्यक्रम आपण राबवतो त्या कार्यक्रमासाठी आपण हा खर्च करू शकतो. त्याच्यानंतर आपण बघू पोषण.
अंगणवाडी, प्राथमिक किंवा माध्यमिक शाळा यांच्या परिसरात परसबाग विकसित करावी. समितीने परसबागेत पोषणयुक्त भाज्यांची लागवड करण्यासाठी छोटेखानी कार्यक्रम आयोजित करावा. पोषणयुक्त आहार मिळण्यासाठी पालकांना अनुभवी लोकांच्या माध्यमातून आहार प्रात्यक्षिके आयोजित करावे. किशोरवयीन मुलींसाठी रक्तक्षयाबाबत जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित करावे. तर जी अंगणवाडी आहे तिथे आपण परसबाग लावू शकतो आणि ते जे भाज्याचे महत्त्व आहे ते आपण पालकांना समजावून सांगू शकतो. त्याच्यानंतर पोषणयुक्त आहार मिळण्यासाठी पालकांना अनुभवी लोकांच्या माध्यमातून आहार प्रात्यक्षिके, तर हाही कार्यक्रम या समितीमार्फत आपण जे आहार प्रात्यक्षिकचा कार्यक्रम घेत असतो, तर हा कार्यक्रम आपण याच समितीच्या अंतर्गत घेत असतो. नंतर आहे किशोरवयीन मुलींमधील रक्तक्षयाबाबत जनजागृती. जर आपण जेव्हा किशोरी मुलींची सभा घेतो त्या तिथे आपण जे आपल्या आरोग्य सेविका आहे, सी एच ओ आहे किंवा इतरही जे काही आपल्याला मार्गदर्शन करणारे लोक आहेत त्यांना आपण बोलवून या विषयावर खूप मोठी अशी जनजागृती करण्याचे कार्यक्रम या समितीमार्फत राबवत असतो. त्यानंतर आपण आता बघूया आरोग्य शिबिर. आपण जे आरोग्य शिबिर एन सी डीचे शिबिर राबवतो त्यावरसुद्धा या समितीच्या पैशातून आपल्याला खर्च करायचा आहे. त्याच्यानंतर आहे स्वच्छता. तर यामध्ये काय काय विषय येणार? सार्वजनिक शौचालय स्वच्छता, शौचालयामध्ये सांडपाण्याच्या पाईपला जाळी बसवणे, डासोत्पत्ती ठिकाणे नाहीसे करण्यासाठी पाणी पाणी करणे, गरजेनुसार हिवताप डेंगी साथीचे वेळी धूरफवारणी करणे, गावातील सार्वजनिक ठिकाणच्या स्वच्छतेवर भर देणे, निर्मल ग्राम हगणदारीमुक्त करण्यासाठी जनजागृतीपर कार्यक्रम घेणे. तर स्वच्छे स्वच्छतेचा जो निधी आहे जो आपण खर्च करतो त्यामध्ये आपल्याला हे हे कार्यक्रम करता येतात, जसे सार्वजनिक शौचालयाची स्वच्छता आणि सार्वजनिक स्वच्छ स्वच्छतेवर आपल्याला सर्वात जास्त भर द्यायचा आहे. जसे डासोत्पत्ती ठिकाणे आहे ते नाहीसे करायचे आहे, शौचालयाचे जे सांडपाणी असते त्याला जाळी बसवणे इत्यादी आपण स्वच्छतेमध्ये हे कार्यक्रम राबवू शकतो, राबवायचे असतात. त्यानंतर आहे पाणी पुरवठा. तर पाणी पुरवठ्यामध्ये गावातील पाणवठ्याचा परिसर स्वच्छ ठेवणे, हातपंप, नळगळस्ती दुरुस्ती यासाठी ग्रामपंचायत निधी उपलब्ध नसल्या नसला तर V H N S C निधीतून आपल्याला या मंजुरी आपल्या समितीची मंजुरी घेऊन आपण खर्च करू शकतो. अतिसार साथीच्या वेळी ग्रामपंचायतमध्ये ब्लिचिंग पावडर खरेदीसाठी निधी नसल्यास आपण या निधीतून ब्लिचिंग पावडर खरेदी करू शकतो. जर ग्रामपंचायतीमध्ये साठा उपलब्ध नसेल आणि ग्रामपंचायतकडे जर निधी नसेल तर आपण या समिती पैशामधून ब्लिचिंग पावडर खरेदी करू शकतो. त्यानंतर आहे इतर बाबी.
तर इतर बाबीमध्ये समितीचे कामकाजासाठी स्टेशनरी खरेदी करतो आपण आणि जी समितीची सभा आपण घेतो त्यासाठी चहा पाण्याचा खर्च करत असतो. भिंतीवर गेरूने मनी लिहून जनजागृती करणे. तर यामध्ये आपण जसं पोलिओच्या वेळी पोलिओचे पोलिओविषयी जनजागृती करतो जनजागृती करतो आणि इतरही आपण मनी जशा जनजागृती करण्यासाठी ज्या म्हणी आवश्यक असतात, क्षयरोग आहे, टी बी आहे, या आजारावर जास्तीत जास्त जनजागृती झाली पाहिजे म्हणून आपण या म्हणी भिंतीवर लिहित असतो. तर अशा प्रकारे आपल्याला विविध बाबीवर खर्च करायचा आहे. आणि या इतर बाबीमध्ये अजून एक बाब येते की जर आपल्याकडे औषध एक आशा म्हणून औषध नसेल, आपल्या पी एच सीमध्ये नसेल आणि आपल्याजवळ नसेल, तर समितीमध्ये आपण चर्चा करून, अतिशय महत्त्वाचा विषय हा, तर यावर आपण चर्चा करून आपल्याजवळ जे औषध आहे, हवं आहे, पॅरासिटमॉल गोळ्या, एफ डी गोळ्या, खोकल्याचं औषध, सर्दीच्या गोळ्या, या साऱ्या ज्या औषध आहे ते आपण आपल्या या निधीमधून घेऊ शकतो. तर आपण बघूया हा अबंधित निधी कशासाठी देण्यात येतो. गावातील आरोग्य संदर्भात गरजाचे नियोजन, कृती आराखडा तयार करून त्यांची अंमलबजावणी करणे यासाठी प्रामुख्याने हा अबंधित निधी दिला जातो. या कामाकरिता इतर निधीचे स्रोत वापरणे हे या समितीकडून अपेक्षित आहे. तसेच या समिती निधीमध्ये गावकऱ्यांनी आपले योगदान द्यावे व त्यास प्रोत्साहन घ्यावे. गावकऱ्याचे योगदान हे पैसा किंवा इतर काही वस्तू, श्रमदान अशा स्वरूपातही लागू असते. तर अबंधित निधीचा वापर कशासाठी करता येऊ शकतो? गावाचा आरोग्यस्तर सुधारण्यासाठी कुठल्याही कामासाठी समिती हा अबंधित निधी वापरू शकते. पोषण, शिक्षण, स्वच्छता, सांडपाणी व्यवस्था, पर्यावरण रक्षण आणि सार्वजनिक आरोग्य इत्यादीसारख्या विषयावर हा निधी खर्च केला जाऊ शकतो. निधी खर्चासंबंधित निर् निर्णय हे समिती बैठकीतच घेण्यात यावे व खालील तत्वावर आधारित खर्चाचा निर्णय घेण्यात यावा. तर आपण बघितले की हा निधी आपण कशासाठी खर्च करणार आहोत. तर हा निधी कोणकोणत्या बाबीवर खर्च करायचा आणि गावकऱ्यांकडून काय योगदान आपल्याला मिळाले पाहिजे, तर यासाठी आपण वेगवेगळ्या बाबी बाबींवर त्यांच्यासोबत चर्चा करून हा जो निधी आहे तर हा निधी आपल्याला गावाचे आरोग्यस्तर सुधारण्यासाठी कुठल्याही कामासाठी हा निधी आपल्याला वापरायचा आहे. आणि हा निधी वापरताना प्रत्येक वेळी समितीमध्ये चर्चा करूनच हा निधी आपल्याला वापरायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आपला जा हा जो अबंधित निधी आहे तो निधी आपल्याला प्रत्येक वेळी समितीची सभा घेऊन, समितीतील लोकांशी चर्चा करून आणि जे आपल्याला सरकारने गाईडलाईन दिली आहे शासनाने की साठ टक्के आरोग्यावर, वीस टक्के पोषणावर, तर स्वच्छतेवर आणि पाणी पुरवठ्यावर आणि इतर बाबीवर, त्याचनुसार आपल्याला हा खर्च करायचा आहे.
तर हा निधी खर्च करताना आरोग्य, पोषण, स्वच्छता, पाणी पुरवठा हे सगळे जे विषय आहे ते आपल्याला समोर ठेवूनच आपल्याला हा खर्च करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. तर तुम्हाला हा निधी कसा खर्च करायचा आहे हे आता माहीतच झाले असेल की कोणकोणत्या बाबीवर आपल्याला हा निधी खर्च करायचा आहे. तरी आरोग्याचं अजून एक तुम्हाला उदाहरण सांगते की तुम्हाला हा निधी कसा खर्च करायचा. उदाहरण, एका गावात एक न्यूमोनियाचा संशयित गरीब रुग्ण होता. त्याच्याकडे जवळच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी जाण्यासाठीचे सुद्धा पैसे नव्हते. हे ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समितीच्या लक्षात आल्यावर त्यांनी या निधीमधून पैसे तर दिलेच, परंतु एक सदस्य त्यांच्याबरोबर ग्रामीण रुग्णालयातही सोबत म्हणून गेला. एका गावात एका महिलाच्या प्रसूतीनंतर लगेचच मृत्यू झाला. त्या महिलेचे कुटुंब इतके गरीब होते की त्या बाळाला दूध देण्याइतके देखील त्यांच्याकडे पैसे नव्हते. ते त्या बाळाला फक्त तांदळाचे पाणी देऊ शकत होते. त्यामुळे बाळ दिवसेंदिवस कुपोषित होऊ लागला. हे बघून ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समितीने त्या बाळाला सहा महिन्यापर्यंत रोज दूध देण्याचा निर्णय घेतला. तर आपण बघितले की दोन उदाहरणं बघितली आपण की म्हणजे हा निधी आपण आरोग्यावर कशाप्रकारे खर्च करू शकतो की आपल्या गावात जर एखादं खूप असं गरीब कुटुंब आहे की ज्याची काही सोय पण नाही, अशा वेळी लहान बालक असेल किंवा गरोदर माता असेल तर तिच्यासाठी आपण हा पैसा खर्च करायचा आहे. अशा प्रकारे या निधीचे आपण व्यवस्थापन करून बराबर आरोग्य, पोषण, स्वच्छता आणि पाणी पुरवठा आणि इतर बाबी यावर आपल्याला हा शंभर टक्के खर्च करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करूया. परत भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.